अंबड पोलीस स्टेशन हद्दीमध्ये एक धक्कादायक प्रकार घडला. एका 65 वर्षीच्या आजीला मारहाण करण्यात आली आहे. पैशांच्या देवाणघेवाणीतून हा प्रकार घडलाय. मात्र अंबड पोलिसांनी एकतर्फी गुन्हा दाखल केल्याची तक्रारही या आजीबाईंनी केली आहे. नवीन नाशिक सिडको परिसरातील Krishna Vadapav centre, Uttamnagar bus stop येथे व्यवसाय सुरू करण्यासाठी उसने पैसे घेतले होते. पैसे परत मागण्यासाठी गेले असता मारहाण करून खंडणीचा गुन्हा दाखल केल्याचा आरोपही आजीबाईंनी केलाय. शोभा रमेश दळवी यांनी गेल्या 1.5 वर्षापूर्वी नरेश हिरालाल ठाकरे याला व्यवसाय करण्यासाठी 70,000 रुपये दिले. यातील काही रक्कम त्याने त्यांना परतही केली होती, परंतु त्यातील उर्वरित रक्कम 20,000 रुपये वारंवार मागून देखील तो परत देत नसल्यामुळे शोभा दळवी या आपल्या मुलासमवेत नरेश ठाकरे याच्या समवेत घरी गेल्या. झालेल्या वादामुळे गणेश ठाकरे या युवकाने त्यांचा मुलगा मॉन्टी दळवी याला मारहाण करण्यास सुरुवात केली. त्याला सोडवण्यासाठी तसंच वाचवण्यासाठी गेलेल्या आजींवर परिवारातील इतर सदस्यांनी देखील शिवीगाळ करत मारहाण केल्याचा आरोपही आजीबाईंनी केलाय. या मारहाणीमध्ये या आजीबाईंच्या हाताची बोटं फ्रॅक्चर झाली असून छातीत लागल्यामुळे त्यांना सिडकोतील त्रिमूर्ती चौक येथील गणपती हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आलंय. राजकीय वरद हस्तामुळे हा संपूर्ण प्रकार घडल्याचं आजीबाईंनी सांगितलंय. तर स्वतःच्या तसंच मुलाच्या जीवाला धोका आहे. यावर अंबड पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप करून संपूर्ण प्रकाराची शहानिशा करावी अशी मागणीही केली आहे.
आजी, तुमचं नाव सांगा.
शोभा रमेश दळवे.
काय झालं आजी तुमच्यासोबत? हा काय प्रकार घडलाय?
एका मुलाला, याचा मित्र आहे मुलाचा, त्याला धंद्यासाठी पैसे दिले होते.
काय नाव त्या मुलाचं?
नरेश ठाकरे.
अच्छा, काय झालं होतं?
पैसे घ्यायला गेलो होतो, त्यांनी आम्हाला उरीतुरी करत होता आणि माझा हात पिळगळला आणि त्याचा भाऊ आला आणि माझ्या मुलाला मारायला लागला.
हा.
मग मारायला लागला, मी मध्यस्थी आला, माझा मुलगा होता, तर त्यांनी लगेच माझी पोत अशी ओढून घेतली आणि मला म्हणतो की हीच विकून तू मला पैसे देईल. आणि त्याच्या आईने केस ओढले, भाऊजाईने शिव्या गाळा केल्या आणि त्याच्या वडिलांनी माझ्या साडीला हात लावला आणि मला धरलं धरलं आणि मला लाज वाटली म्हणून मी पदर खांद्यावर टाकला.
अच्छा, धरलं, ओढलं, धरओढ केली तुम्हाला. हा. तुम्ही त्या व्यक्तीला ओळखता का? किती वर्षापासून ओळखत होता?
त्याला आता 6 वर्षापासून
6 वर्षापासून. आणि तुम्ही त्याला कशासाठी दिले होते पैसे?
धंद्यासाठी दिले होते.
धंद्यासाठी दिले होते. आणि तेच तुम्ही वापस घ्यायला गेले म्हणून त्यांनी हा.
त्याने असं केलं,
आणि त्यानंतर आम्ही ऐकतो की तुमच्या मुलावर पण काही खंडणीचा गुन्हा दाखल केलाय म्हणून.
खंडणीचा गुन्हा दाखल केला, पैसे दिले आणि खंडणीचा असं दाखवलंय त्यांनी पोलीस स्टेशनला.
म्हणजे तुम्ही पैसे मागायला गेले म्हणून तुमच्यावर त्यांनी खंडणीचा गुन्हा दाखल केलाय.
हां हां, माझ्या मुलावर आणि माझ्यावर.
अच्छा, किती दिवस झाले या प्रकाराला?
आज तिसरा दिवस आहे.
अच्छा, तुम्ही 3 दिवसापासून दवाखान्यात ऍडमिट आहेत का?
हो.
मग तुम्ही पोलीस स्टेशनला गेले होते का तक्रार करायला?
हो, गेलो होतो.
मग पोलिसांनी तुमची तक्रार घेतली होती का?
ते म्हणे तुम्ही जा पहिलं म्हणे दवाखान्यात.
अच्छा, त्यांनी तुम्हाला कुठं, अच्छा, दवाखान्यात पाठवलं.
हां हां.
मग त्याच्यानंतर तेव्हापासून तुम्ही दवाखान्यात ऍडमिट आहात.
हो, तिसऱ्या दिवशी आले ते.
तिसऱ्या दिवशी आले का मग पोलीस?
हां हां.
बरं, हे हाताला पण इथं दिसतंय तुमचा हात, इथं हे हात फ्रॅक्चर हात झालाय,
हो, फ्रॅक्चर झालेला आहे माझा हात. छातीला दुखतंय.
छातीत पण मार लागलेला आहे का तुमच्या?
हो.
अच्छा, तुमच्या मुलाला पण लागलेला आहे का?
हो, माझ्या मुलाला पण लागलंय त्याच्या शर्टाला.
आजी, पोलीस प्रशासनाकडे तुम्ही काय मागणी कराल?
पोलीस प्रशासनाला एवढंच सांगेल की या गुंड्यांपासून माझ्या मुलाला धोका आहे आणि यांनी कडक कारवाई करा या गुंड्यांपासून.
अंबड पोलीस स्टेशन हद्दीमध्ये एका 65 वर्षीय ज्येष्ठ महिलेवर हल्ला झाल्याचा प्रकार घडून आलाय. मात्र 3 दिवस उलटूनही वरिष्ठांकडून कुठलीही दखल न घेतल्याची माहितीही 65 वर्षीय शोभा दळवी यांनी दिली आहे. Star 24 Fast News साठी वृत्तसंकलन विभाग, नाशिक.